Shivjayanti सोहळ्यानिमित्त jaysingpur नगरपालिकासमोर योद्धा मार्शल आर्ट अकॅडमी व शिवकालीन युद्धकला प्रशिक्षण केंद्र शिरोळ यांचं शिवकालीन युद्धकलेचं चित्तथरारक असं प्रात्यक्षिक पार पडलं. त्याप्रसंगी शिरोळ तालुक्याचे विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर तसेच वाहतूक सेना कोल्हापूर जिल्हा उपाध्यक्ष अण्णासो चव्हाण हे देखील उपस्थित होते. त्याप्रसंगी योद्धा अकॅडमीचा छोटा मावळा साईराज चव्हाण यांनी शिवगर्जना देखील दिली. डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी या सर्वांचं कौतुक केलं व मार्गदर्शन देखील केलं. Live Maharashtra Zone Newsसाठी सांगली प्रतिनिधी सुकुमार वांजुळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.